त्याला अनुमोदन करून आपलं अभिमन अभिनंदन करण्याचा या ठिकाणी मी आज इथे मी माझं मनोगत मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्यासह या विधानसभेमध्ये अनेक तरुण आमदार इथं सदस्य म्हणून या निवडणुकीच्या प्रक्रियेतनं निवडून आलेले आहेत आणि आम्हा सर्वांना आनंद आहे, अभिमान आहे की आमच्या पिढीतले एक तरुण सदस्य म्हणून आपली पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. वास्तविक पाहता गेल्या काही वर्षांपासून या सभागृहाचा एक सदस्य म्हणून या सभागृहामध्ये काम करत असताना आपल्याबरोबरही काम करण्याचा एक सहवास आम्हाला मिळाला आणि त्यातून एक तरुण तडफदार सदस्य हे विधानसभेचं अध्यक्षपद किती समर्थपणे सांभाळू शकतं याचा विधिमंडळाचा कामकाज करत असताना आम्हा सर्व विधिमंडळातल्या सदस्यांना अनुभव आला. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी या विधिमंडळाची आणि अध्यक्षपदाची परंपरा आणि याचा गौरवशाली इतिहासाचा उल्लेख अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे आणि म्हणून मी त्याचा पुनरुच्चार करत नाही. परंतु आपल्या महाराष्ट्रातून जे पहिले विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि ते पुन्हा लोकसभेचे अध्यक्ष झाले, ह्या मानापासून ते आता देशातील सर्वात तरुण विधानसभेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या सर्वात विधिमंडळाच्या इतिहासातील सर्वात तरुण विधानसभेचे अध्यक्ष म्हणून हा आपल्याला मान मिळालेला आहे. आपण B Com L L B आहात, वकिलीच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव या मुंबईच्या हायकोर्टामध्ये आणि त्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण गाजवलेलं आहे, यात कुणाच्यात काही दुमत नाही. गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा आम्ही सर्व विधिमंडळाचे सदस्य निवडून येतो त्या प्रत्येक सदस्य आपल्या विधानसभा मतदारसंघ, जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे विधिमंडळाच्या माध्यमातून सरकार दरबारी मांडण्याचा एक मनापासून प्रयत्न करत असतो. सभागृह चालत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांना न्याय देण्याची भूमिका ही देणं तसं सोपं नाही, परंतु आम्ही पाहत होतो की भलं सभागृहाचं कामकाज कधी प्रसंगाला सात वाजेपर्यंत, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत जरी चालत असलं तरी त्या सभागृहाच्या कामकाजाच्या माध्यमातून सर्वांना आपापला जो काही आवाज उठवण्याची संधी आपण देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या कुलाबा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आपण करत आहात त्याच्यामध्येच हा विधानसभेचं विधिमंडळ आहे आणि मंत्रालयाचं या ठिकाणी इमारत आहे, आम्हा सर्वांना ज्ञात आहे. आणि म्हणून जे काही महाराष्ट्राचा आवाज इथे या ठिकाणी मांडण्याचं काम आम्ही करतो ते आपल्या विधानसभेमधनं आम्ही या ठिकाणी करत असतो, ह्याचाही आम्हाला सातत्याने मान आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी आज आपल्या प्रस्तावाचं भाषण करत असताना अत्यंत चांगले काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत, त्याला आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, खरोखरच आमच्यासारख्या तरुण आमदारांना एक भावना वाटते की या विधिमंडळाचं कामकाज हे अनेक प्रश्न आहेत, महाराष्ट्राच्या जनतेचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, तरुण पिढीचे, आमच्या माता भगिनींचे, हे प्रश्न वेगवेगळ्या क्षेत्रातले मांडत असताना कुठेतरी इथं सभागृहाची जी गरिमा आहे ती पाळणं, त्याचं पावित्र्य पाळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी जेव्हा सभागृहाचा सदस्य नव्हतो तेव्हा एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत या गॅलरीमध्ये आमचे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब किंवा स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असे अनेक दिग्गजांची भाषणे या सभागृहात आम्ही ऐकलेले. आदरणीय राणे साहेबांचाही विरोधी पक्ष नेते म्हणून या ठिकाणी आम्ही सभागृहात मांडलेले. आदरणीय फडणवीस साहेब दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून सभागृहाचे सदस्य झाले आणि त्यांनी त्यांच्या तरुण पिढीतली सुद्धा अनेक चांगली भाषणं आम्ही या सभागृहात ऐकलेली. परंतु ती जी प्रतिष्ठा भाषणांना होती, ती जी प्रतिष्ठा बोलणाऱ्यांना होती, एकमेकांना मान सन्मान आदर देण्याचं, एकमेकांचं ऐकून घेण्याचं, ती प्रतिष्ठा कुठेतरी गेल्या काही वर्षात कमी झाली. आरे रावी बोलण्याची, एकमेकांवर ह्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचे आरोप करण्याची पद्धत जी राजकीय पटलावर बाहेर होते ती आता सभागृहामध्ये ये-, येऊ लागलेली आहे. हे ह्याची कुठेतरी आम्हाला शोकांतिका वाटते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर ह्या पुढीलच्या काळामध्ये आता पुढे पाच वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला स-, महाराष्ट्राच्या लोकांची सेवा करण्याची संधी दिल्याचा भान ठेवून आपण सगळे सत्ताधारी पक्षातले मंत्री आणि सगळे पदाधिकारी वागतील अशी आम्हाला निश्चितपणे अपेक्षा आहे. परंतु या सभागृहामध्ये सुद्धा सत्ताधारी पक्षातले आमदार, आम्ही विरोधी पक्षातले किती लोक जरी असलो तरी आम्ही आपल्या लोकांचे, माझ्या मतदारसंघातले, जिल्ह्यातले प्रश्न आम्ही मांडत आहोत. महाराष्ट्रातल्या जनतेचे जे काही कधी चुकून सरकार सरकारच्या लक्षात येत नाही काही गोष्टी, त्या मांडण्याची भूमिका आम्ही पार पाडत आहोत. ह्याचा भान ठेवून कुठेतरी समजूतदारपणे हा सभागृहाचा कामकाज चालवलं आणि तुमच्या अध्यक्षतेखाली निश्चितपणे तुम्ही ते चालवाल हा मला विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढंच बोलायचं की खरंच तुम्हाला ही संधी मिळाली, आम्हाला मनापासून आदर आहे, आनंद झालाय की पुन्हा एकदा ही संधी मिळाली. कदाचित तुमच्या मनात वेगळं असेल, कदाचित तुम्ही राज्यात मंत्री म्हणून एका चांगल्या खात्याची तुम्हाला जबाबदारी मिळाली असेल, शेवटी तो तुमच्या पक्षाचा निर्णय. महाराष्ट्राला एक तरुण मुख्यमंत्री मिळालेले, त्यांच्या जोडीला हे दोन या ठिकाणी अनेक अनुभवी सहकारी आहेत. आमच्या अनुभवी अनुभव आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या पक्षातले आणि विधिमंडळातले अनेक ज्येष्ठ अनुभवी काही सहकारी आहेत. परंतु मला खरोखरच विनंती करायची अध्यक्ष महोदय की कुठेतरी सभागृहातलं जे काही विधिमंडळातली जी गर्दी आहे, निष्कारण येणारी जी गर्दी आहे, फोटोग्राफ घेतात, वेळ वाया घालवतात, ही गर्दी कुठेतरी त्याच्यावर अंकुश ठेवावं, सभागृहाचं कामकाज चांगल्या पद्धतीने चालवावं. आम्हाला तुम्ही संधी दिलीच, पण ह्यापुढे अधिक संधी द्यावी जेणेकरून आम्ही आमच्या भावना या महाराष्ट्रातल्या लोकांच्या जनतेच्या भावना या ठिकाणी मांडू. अध्यक्ष महोदय, तुम्ही अत्यंत चांगलं काम केलं. अनेक गोष्टींमध्ये मंत्री असो, अध्यक्ष असो, ह्यावेळी कॉन्ट्रोवर्सी होतच असतात. मागच्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक काही गोष्टी घडल्या, त्याच्यातनं तुम्ही कसं या ठिकाणी शांत चित्ताने तुमचा मार्ग काढला खरं आम्हाला माहित नाही, परंतु जे काही घडलं येणारा इतिहास किंवा येणारा भविष्यकाळ सांगेल जे घडलं ते चांगलं घडलं का चुकीचं घडलं. पण मला माहिती आहे तुम्ही कायदे तज्ज्ञ असल्यामुळे, वकील असल्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटलं तुम्ही त्या पद्धतीने निर्णय दिला. मला एवढंच म्हणायचं आहे, येणाऱ्या ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एक महाराष्ट्राच्या लोकांचा, तरुण पिढीचा आणि आमच्या माता भगिनींचा आवाज उठवण्याकरता इथे मला खात्री आहे मुख्यमंत्र्यांनी खूप चांगला विषय आज मांडला की आम्ही आता जास्तीत जास्त संवाद साधू आणि खरोखरच हा संवाद याचा अभाव आम्हाला गेल्या काही वर्षांपासून दुर्दैवाने पाहायला मिळाला. ते दुर्दैव पुढच्या पाच वर्षात घडू नये, हा संवाद जास्तीत जास्त व्हावा, महाराष्ट्राच्या विकासासाठी व्हावा, महाराष्ट्राच्या जनतेच्या, गोरगरिबांच्या, सर्वसामान्य जनतेच्या भल्यासाठी व्हावा, एवढेच मी एक प्रामाणिक प्रयत्न विनंती करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या तरुण पिढीचं नेतृत्व म्हणून आणि तरुण सदस्य म्हणून तुम्हाला पुन्हा जी संधी मिळाली त्याचं जे तुम्ही चांगलं चीज करता त्याबद्दल तुमचं अभिनंदन करून मी इथंच थांबतो.
ठीक,
धन्यवाद.
धन्यवाद. रोहित पाटील एक मिनिटात करा, बोला.
अध्यक्ष महोदय, मी आज आपल्या अभिनंदनाच्या ठरावावरती बोलत असताना मनापासून अभिनंदन करतो. आज या देशाचं वेगळेपण टिकून आहे त्याचं कारण असं आहे की अनेक शाह्या या देशानं बघितल्या, पण लोकशाही अत्यंत महत्त्वाची शाही या देशाच्या वाट्याला आली आणि सबंध जगामध्ये आपलं देश स्वतःचं वेगळंपण टिकवू शकला, वेगळंपण निर्माण करू शकला. त्याचं दुसरंही कारण असं आहे की संसदीय पद्धत जी आपण कमावली त्या संसदीय